तर हाय मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? हसताय ना? आणि हसायलाच पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, दिवाळी जवळ आलेली आहे, तर तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभकामना आणि शुभेच्छा. तुम्ही आमच्या घरी काय फराळाचं पाठवा, आम्ही पण तुमच्या घरी पाठवतो. आम्ही पाठवणार पापड्या, शंकरपाळे, लाडू, चिवडा, करंजा, असं खूप काही पाठवणार. नको नको, एवढं काय करायचं आहे, खाऊन खाऊन जाडे होताल आधीच आधीच वजन भरपूर वाढले. पापड्या, शंकरपाळे आणि लाडू बस झालं ना? हां, तर मित्रांनो, मग कशी करताय दिवाळीची तयारी? म्हटलं व्हिडिओ काढावा, बरेच दिवस झाले होते. व्हिडिओ तर काही येत नाहीत माझे जास्त यूट्यूबला, कारण थोडं सध्या <clears throat> busy असल्यामुळे तेवढा टाईमही भेटत नाही. म्हटलं आज विचारपूस तरी करावी तुमचे कसे आहात काय नाही ते. तर मित्रांनो, हे बघा, मी ब्लॉग काय माझे असे स्क्रिप्टेड वगैरे काहीच नसतात. <clears throat> म्हणजे जसं मला सुचल तसं मी ब्लॉग काढत असतो. आपला कंटेंट आहे comedy, तर तसं मी comedy करण्याचाही प्रयत्न करतो. पण सध्या कसं आहे, थोडंसं शेड्यूल माझं बिझी असल्यामुळं <clears throat> मला तेवढं काही ह्याला टाईम देणं होत नाही आहे. तर मित्रांनो, <coughs> असतात स्वप्न काही, थोडीशी तब्येत पण खराब आहे, तर जरा समजून घ्या. खोकला, सर्दी, ताप ह्या सगळ्याच गोष्टी आहेत. करायचं मित्रांनो आयुष्यात खूप काही, पण होत नाही, वेळेवर कोणती गोष्ट घडत नाही. तर ठीक आहे, होईल ते टाईमनुसार होतच जाईल. असं पण काही विषय म्हणजे एवढा काही इश्यू नाही त्या गोष्टीचा. तरी पण मी ट्राय करतच असतो की कसं म्हणजे व्यवस्थित करता येतील सगळ्या गोष्टी. <coughs> तर मित्रांनो, म्हणजे बघू शकता इकडं पाळणं वगैरे लागलेलं आहे. जस्ट दसरा झाला आहे. दसऱ्यामध्ये आमच्या इथे एवढी मोठी यात्रा भरते. तो पण मला ब्लॉग करायचा होता, पण मला एवढा माझा बिझी शेड्यूल होता आणि थोडंसं कसं माणसाच्या मागे थोडा कटकटी वगैरे लागल्या की माणसाला काही सुधरत नाही. सेम त्याच प्रोसेसमध्ये झालं होतं. मला खूप काही करायचं होतं. मी असं म्हणजे ठरवलं पण होतं की हे हे करायचं आहे, पण झालं नाही. तर ठीक आहे मित्रांनो, जाऊ द्या. तुमचा सपोर्ट थोडाफार राहू द्या माझ्या पाठीशी. बाकी काय नाही, काही चुकलं वगैरे असेल तर समजून घ्या. तर मग तयारी वगैरे कशी करताय दिवाळीची, काय काय नाही काय. हे बघा मित्रांनो, आमचं ज्यावेळेस मी लहान होतो ना, तर त्या टायमिंगला दिवाळी यायचं म्हणलं की <clears throat> ते फटाकड्याची जी म्हणजे लिस्ट असते ना पूर्ण फटाकड्याची, तो माय गॉड, असली फटाकड्याची लिस्ट लिहायचो आम्ही. त्याच्यामध्ये ते सुतळी बॉम्ब, नाही सुतळी बॉम्ब नाही, सुतळी बॉम्ब कधी आम्ही यूज नाही केले, कारण ते मला आवडलेच नाही पहिलेपासून आणि काहीच नाही. ते तुम्ही पण नका यूज करू, कारण खूप त्रास होतो त्या सुतळी बॉम्बने. आणि <clears throat> ते मात्र ते कोंबडी फटाके हे राहायचे लहानपणी. अजून भुईनळे, भुईचक्र, बापरे, ते मला भुईनळे आणि भुईचक्र खूप आवडायचे. मी तर मोठे पण सांगत होतो आणि ते लहानपण नसतात का ते पण सांगत होतो मी. ते खूप मजा यायची. 700-700, 800-800 रुपयाचे, त्या टाईमला 700 आणि 800 रुपयाचे फटाकडे म्हणजे असं वाटायचं की बापरे, केवढी मोठी खरेदी केली. आणि आता ते 700 आणि 800मध्ये फक्त भुईनळे, भुईचक्र, म्हणजे काय काय यायला, म्हणजे एवढी महागाई झाली आता. त्याचं म्हणजे ते लहानपणी जे उल्हास राहते, आता काही मोठेपणी कसलाच उल्हास नसते. तर <clears throat> ते खूप मजा असते मित्रांनो लहानपणी. ते <coughs> सॉरी, <clears throat> मामाच्या घरी, आत्याच्या घरी जायचं, ते उल्हासच खूप अलग असते. करंजा, ते फराळ, बापरे, ते फराळ तर भरपूर काय काय आम्ही करायचो. <clears throat> दिवसभर काय ना काय चरतच राहायचो. चकल्या, चिवडा. <clears throat> सर्वात जास्त करून मला जर आवडला असेल काही तर मला आई जे शंकरपाळे करते ना, शंकरपाळे, तर शंकरपाळ्याचं ते कच्चं नसतं का ते पीठ, तर मी ते भरपूर खायचो. मला ते अजूनसुद्धा आवडते शंकरपाळ्याचं कच्चं पीठ. तर <clears throat> interest खूप येत होता. पण तसं आता वयामानुसार किंवा काय म्हणतात तसं, जसं माणूस मोठा होत जातो तसं इंटरेस्ट माणसाचा सगळा खतम होऊन जाते. आता काहीच नाही राहिला तसं पहिलेसारखा. तरी पण आपण आपल्याकडून हॅपी राहण्याचा प्रयत्न करायचा, दुसऱ्यांना पण हॅपी ठेवण्याचा प्रयत्न करायचा शक्यतो. कोण काय म्हणाले याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आणि <clears throat> मी तर तेच केलं आता, कारण एवढे दिवस थोडं वाटत होतं मला हे हे म्हणजे हा काय म्हणतो, तो काय म्हणतो, पण बस झालं आता मी ते लक्ष देणं सोडून दिलं आहे. सगळ्याच गोष्टी आहेत, फक्त फोकस ऑन the goal. आणि माझं पण तुम्हाला तेच सांगणं की आयुष्यामध्ये कोण काय म्हणतंय किंवा कोण कसं वागतंय याच्याकडे अजिबात लक्ष न देता आपल्या आपल्या करिअरवरती फोकस करा. लाईफ ही एकदाच भेटते मित्रांनो, हसत खेळत जगा, मस्त जगा, एन्जॉय करा. तेच म्हणतो, <clears throat> ज्या लोकांना खरंच मदतीची गरज आहे तर म्हणजे त्या लोकांपर्यंत मदत कशी पोचता येईल किंवा आपल्याच्यानं किती मदत होत असेल तर करा, नसेल आणि होतच नसेल तर त्यांना प्लीज आशेला लावू नका की माझ्याकडनं तुला इतकी मदत होईल, तितकी मदत होईल. कारण कसं असतं मित्रांनो, ह्या गोष्टी काय म्हणतात त्याला, आपण करून जातो पण ते समोरच्याला खूप हर्ट होतं. सो ती गोष्ट न करता <clears throat> बाकीच्या गोष्टी करा, लाईफमध्ये एन्जॉय करा मित्रांनो. आणि माझे व्हिडिओ कसे वाटतात ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. तर चला तर मग भेटूयात आता पुढच्या एका व्लॉगमध्ये. व्लॉगही शूट करत जाईल मी <clears throat> जर तुम्हाला आवडत असतील तर, आणि व्हिडिओ पण काढत जाईल, त्याच्यामुळे काही विषय नाही. भेटूया तर मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.